चाळीसगाव तालुक्यातील खेडगाव-जामदा रस्त्याची दुरवस्था, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, विद्यार्थी आणि नागरिक त्रस्त. चाळीसगाव, महाराष्ट्र. चाळीसगाव तालुक्यातील खेडगाव-जामदा रस्त्याची सध्या अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी माती मिश्रित मुरूम टाकल्यामुळे पावसामुळे चिखल आणि गार निर्माण झाला आहे. यामुळे शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठीही मोठा त्रास सहन करावा लागत आहे, तर स्थानिक नागरिकांनाही दैनंदिन व्यवहारासाठी या रस्त्यावरून ये जा करणे कठीण झाले आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक या गंभीर समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. नागरिकांनी मोठ्या विश्वासाने सरपंचांना निवडून दिले असतानाही ते रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. तसेच शासनाकडून पगार घेणारे ग्रामसेवकही या मूलभूत समस्येकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. पावसाळ्यापूर्वीच या रस्त्याची डागडुजी होणे अपेक्षित होते, मात्र ग्रामपंचायतीकडून कोणतीही कार्यवाही झाली नाही. परिणामी आता पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल आणि खड्डे पडले आहेत. विशेषतः शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना या चिखलातून वाट काढताना तारेवरची कसरत करावी लागत आहे, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे या समस्येबद्दल तक्रारी केल्या आहेत, परंतु त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप ते करत आहेत. आम्ही सरपंचांना निवडून दिले, पण त्यांना आमच्या समस्यांची काहीही फिकीर नाही, असे एका संतप्त नागरिकाने सांगितले. ग्रामसेवकही शासनाचा पगार घेतात, पण त्यांना नागरिकांच्या काळजी नाही. या परिस्थितीमुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. खेडगाव आणि जामदा या दोन्ही गावांना जोडणाऱ्या या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर वाहतूक असते. शेतकरी, कामगार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करणे अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर रस्त्याची डागडुजी करावी, अशी मागणी नागरिक आणि विद्यार्थ्यांचे पालक करत आहेत. अन्यथा येत्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.